लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लाकूड कटिंग मशीनच्या धारदार पात्याखाली सापडून अठ्ठावीस वर्षीय गोकुळ उखा पवार या कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अवघ्या काही सेकंदातच शिरधडा वेगळं झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. ही खळबळजनक घटना मालेगाव येथील रोकडोबा नगर भागात बुधवारी सकाळी अन्नपूर्णा सॉ मिलमध्ये घडली आहे. पोलिसांनी प्रथमदर्शनी आत्महत्येचा संशय व्यक्त करत अधिक चौकशी सुरू केली आहे. गोकुळ पवार हा रोकडोबा नगर आदिवासी वस्तीवर पत्नी आणि दोन मुलांसह वास्तव्याला होता. चंदू पटेल यांच्या अन्नपूर्णा लाकूड वखारीत काम करून तो कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. बुधवारी सकाळी नेहमीप्रमाणे तो कामासाठी वखारीत आला. अन्य कामगारांसह काम करत असताना अचानक लाकूड कटिंग मशीनच्या धारदार पात्याखाली सापडल्यानं त्याचं शिर अक्षरशः धडावेगळं झालं. हा प्रकार लक्षात येताच अन्य कामगारांनी तात्काळ मशीन बंद केलं, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झालेला होता. या घटनेची माहिती मिळाल्यानं कॅम्प विभागाचे पोलीस उपाधीक्षक सूरज गुंजाळ यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी पाहणी करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सामान्य रुग्णालयात हलवलेला आहे. सीसीटीव्हीत ही घटना कैद झाली आहे. ही आत्महत्या आहे की दुर्घटना याची चौकशी पोलिसांनी सुरू केली आहे. त्यांनी आत्महत्या केली असेल तर का केली, त्याला कुणी आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे का, या अनुषंगानं तपास सुरू आहे. चौकशीतून जो उलगडा होईल त्यानुसार कारवाई केली जाईल असं गुंजाळ यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही ही सुरू होती. तुषार ढेपले, nashik news, Malegaon.